तुम्ही आर एस च्या कार्यालयात मोर्चा काढता पोलीस परवानगी देणार नाही पोलिसांना परवानगी दिली नाही तर पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नाही हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार ऑलरेडी कॉलेजला आर एस एस चे कार्यकर्ते आर एस एस ची नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेट वर बसले होते आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्याचा विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे या या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि तिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असतील शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेटवर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत होती त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल माका सरे असतील विजय वावळा असतील यांनी त्यांना कडाळून विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राऊत मकास दाखल केले विजय बाळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुरमोटो केलेला आहे आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो पोलीस आयुक्तांना आम्ही सांगितलं ज्या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावेत जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी हो सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या तारेल्यावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेला आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व खुलेशाही आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर विरोधात जो जनआक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व फुले शाहू आंबेडकर वाद्या कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येने हजर व्हावं आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मध्ये मराठवाड्यातून या जिल्ह्यातून सर्व लोकांची साततीनं या ठिकाणी यायचं आहे कारण आज हे आपल्या कार्यकर्त्यांना पुन्हा राखून केले ते काही करू शकतात या देशामध्ये त्यांनी किती नंगा ना चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस एसच्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थानं कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे ते आर एस एस ला चॅलेंज करतं आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस तारखेला जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे माझी सर्व बाजूला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये सहभागी होणार आहे कारण की दोन जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत तेही तुमच्याबरोबर बरोबर सहभागी तुमच्या बॅनर खाली सहभागी होणार आहेत मी तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे गुन्हा शाहू आंबेडकरवादी लोक आहेत जे जे मनोवादाला विरोध करतात त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हाय सर मार्फतमध्ये कि ज्या प्रकारे चालले ते आर एस एस का याच्यानंतर आर एस एस सोबत करायचं चुकीचा मार्गाने जे करत असतील मोर्च त्याला विरोध कोर्चे नेहमी केलेला आहे आणि काय करत नाही तुम्ही आर एस एस च्या कार्यालयावर मोर्चा काढता पोलीस परवानगी देणार नाही पोलिसांनी परवानगी दिली नाही तर पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी घेऊ नये हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार आर एस एस च्या कार्यालया कुठे भाव बेड समोर एप्लायमेंट सांगतो जुना गेल्या प्रत्येक चालूच होता

कोणकोणत्या बॉम्बस्फोट मध्ये आरसीच्या संघटना होत म्हणून आणि ते सिद्ध पण झालेले त्याच्यामुळं काही सरकारी त्याच्यावर आर सी सो आणलेले आहे महाराष्ट्रात बीजेपी सरकार आहे आंध्रात बीजेपी जे सरकार आहे व्यक्ती त्याच्यावर भर केवळ त्यांचा आली आमची भूमिका आहे तसेच